आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील काही समाजसुधारकांची नावे. चला तर मग सुरुवात करूया. वि. दा. सावरकर, साने गुरुजी, रमाबाई रानडे, डॉक्टर केशवराव हेडगेवार, बाबा आमटे, लोकमान्य टिळक, नारायण लोखंडे, क्रांतिसिंह नाना पाटील, न्यायमूर्ती महादेव रानडे, पंडिता रमाबाई, दादोबा तर्खडकर, रा गो भांडारकर, रघुनाथ धोंडो कर्वे, बाबा पदमनजी, सयाजीराव गायकवाड, सेनापती बापट, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, संत गाडगेबाबा, लोकनायक बापूजी अणे, लहुजी वस्ताद साळवे. ही होती महाराष्ट्रातील समाज सुधारकांची नावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.